एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना आणि दुसरा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उभा केलेला राष्ट्रवादी काँग्रेस. दोन्ही पक्ष फोडले, पण समोर छातीवर वार करून मर्दासारखे नाही फोडले, वार केले ते पाठीवर केले. ज्याने महाराष्ट्राच्या वेदनांवर मीठ चोळण्याचं काम केलंय त्याला आता सुट्टी देऊ नका, एवढीच कळकळीची सांगणं तुम्हाला द्यायला आलो. तर गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं हे महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं पाप केलंय. आपल्याच हक्काचे पैसे, मग जन्माला आल्यानंतर व्हॅक्सिन घेतो ना, त्याच्यापासून मरणानंतर तिरडीवर जे कफन टाकतो ना, त्या तिरडीवर टाकलेल्या कापडापर्यंत आपण जीएसटी देतोय, आपल्या खिशातले पैसे. की लाडक्या बहिणीला जर तुम्ही काही देत असाल चांगली गोष्ट आहे, पण बहिणीच्या भावाच्या सोयाबीनला आधी भाव द्या आणि बहिणीच्या बापाच्या कपाशीला तर आधी भाव द्या. महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिलेला शेतकऱ्याचा आसूड आता या महायुती सरकारच्या पाठीवर उमटल्याशिवाय महाराष्ट्राला चांगले दिवस येणार नाहीत. कारण मला खरंच वाटलं होतं जामनेरमध्ये आल्यानंतर, ज्यांची महाराष्ट्राच्या खरं तर 2014 नंतर समाजकारणात राजकारणात संकट मोचक म्हणून प्रतिमा आहे, मी येत होतो, मी खरं पत्रकार बांधवांना खरं सांगतो, मी विचार करत होतो, अरे 6 टर्म 30 वर्ष, 30 वर्ष झाल्यानंतर या मतदारसंघात जाऊन नेमकं बोलायचं काय? shivswarajya yatra जेव्हा आली तेव्हा कळलं नक्की काय बोलायचं असेल. आणि तेवढ्यात माझ्या समोर तो व्हिडिओ आला ज्याचा मगाशी सतीशांनी उल्लेख केला. हा, असं बोलू नका दादा, महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्र्यांच्या मतदारसंघातला रस्त्याला तुम्ही गटार म्हणत असाल तर त्या ग्रामविकास मंत्र्यांची काय ठेवली राव तुम्ही? याचा काहीतरी विचार. मी नाही ते बोलले, मी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवले. आणि जेव्हा मी हा विचार करत होतो की नेमकं काय घडलं, काय जाऊन बोलायचं जामनेरमध्ये, तेव्हा माझ्यासमोर एक व्हिडिओ आला. एका मित्राने व्हिडिओ पाठवला, अरे बघ म्हणे व्हिडिओ का बहुतेक तुझ्या महत्वाच्या कामाचा असेल. मी म्हटलं असा कुठला व्हिडिओ कामाचा असेल? कुठल्या तरी बाईकवर दोन्ही पाय एका बाजूला टाकून एक माणूस गायगानी चाललाय, असा कुठला व्हिडिओ? म्हटलं कोणाचा व्हिडिओ पाठवलाय बाबा? हा नाही, त्याविषयी नंतर बोलावं लागणारच आहे. कारण इथं येताना शिवस्मारकाचं जे काम सुरू आहे त्या शिवस्मारकाच्या कामाच्या ठिकाणी कुणी काय केलंय, दही हंडीला काय झालंय. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात कधी नर्तकी नाचली नाही, परस्त्रीला माते समान मानलं गेलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जिथे बनवणार तिथे दहीहंडीच्या दिवशी जर तुम्ही नर्तकी नाचवणार असाल तर महाराज कसे माफ करतील हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि जिथं महाराज माफ करत नाही तिथं महाराष्ट्रातली जनता सुट्टी देत नाही. आणि म्हणून तो व्हिडिओ समोर आला. तो व्हिडिओ समोर आल्यानंतर बघितलं, महाराष्ट्राचे ग्राम विकास मंत्री मोटरसायकलवर बसून दोन्ही पाय एका बाजूला टाकून समोरच्याच्या खांद्यावर हात ठेवून पळ काढताना बघितलं आणि मग विचार आला, हाच का तो विकास ज्यासाठी महाराष्ट्रातले दोन दोन पक्ष फोडले होते? हाच का तो विकास ज्यासाठी marathi माणसानं महाराष्ट्रात स्वाभिमानानं दोन पक्ष उभे केले होते? एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना आणि दुसरा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उभा केलेला राष्ट्रवादी काँग्रेस. दोन्ही पक्ष फोडले, पण समोर छातीवर वार करून मर्दासारखे नाही फोडले, वार केले ते पाठीवर केले. आणि तुम्हाला सांगितलं काय, तर विकासासाठी. मग ग्राम विकास मंत्र्यांनी सांगावं, हाच का तो विकास का गटारीतून बाईकवर दोन्ही पाय एका बाजूला टाकून तुम्हाला पळ काढावा लागत असेल? आणि का वारंवार हे बोलतोय, कारण 2019ला तो दिवस आठवतो. 2019ला अशी shivswarajya yatra निघाली होती, सुरुवात झाली होती. जयंत पाटील साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये पुरानं थैमान घातलं होतं आणि वाळव्याला जात असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून जयंत पाटील साहेब पुराच्या पाण्यात उतरले होते. आणि जेव्हा सरकार होतं तेव्हा एक चेहरा महाराष्ट्र विसरलेला नाही. त्या पुराच्या पाण्यात शेकडो कुटुंब बर्बाद झाली होती, कितीतरी जीव गेले होते. आणि तेव्हा महाराष्ट्राचा एक मंत्री बोटीत बसून सेल्फी काढत फोटो सेशन करत होता. हा प्रसंग महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. आणि या प्रसंगाचं उट्ट काढण्यासाठी आता जामनेरमध्ये आलोय. दुर्दैवानं तो माणूस या जामनेर मधला लोकप्रतिनिधी होता आणि ज्याने महाराष्ट्राच्या वेदनांवर मीठ चोळण्याचं काम केलंय त्याला आता सुट्टी देऊ नका, एवढीच कळकळीची सांगणं तुम्हाला द्यायला आलो. कारण विचार करा, त्यांच्याविषयी आमचे पत्रकार बांधव सांगतात संकटमोचक. पण मगाशी मला आदरणीय खडसे साहेबांनी सांगितलं, मगाशी मेहबूबभाई जे म्हणाले की डोक्यावर आणून बसवलं, जे बोकांडी आणून बसवलं, पण आपल्याला एवढं माहितीये, वस्ताद एक डाव राखून ठेवतो, जो डोक्यावर बसू शकतो तोच खाली आणू शकतो. आणि म्हणूनच हा विश्वास, नाथाभाऊंविषयी हा विश्वास तुमच्या जामनेरवासियांच्या मनात नक्की आहे. कारण केवळ ही व्यक्तिगत विषय नाही, हा विषय त्या पलीकडे, हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणाचा आहे. हे महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं हे महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं पाप केलंय. हे पक्ष फोडणं असेल, चिन्ह पळवणं असेल, कुठंतरी कारवाईचा दबाव टाकणं असेल, अरे न खाऊंगा न खाने दूंगा अशी तुम्ही जेव्हा घोषणा केली होती, आठवते ना घोषणा? तुम्ही रस्त्यावर ट्रक बघितला असेल, रस्त्यावर खड्डा बी बघितला असेल, खड्ड्यामध्ये चाक जाताना बघितला असेल. म्हणजे रस्त्यावर ट्रक बघितला, रस्त्यावरचा खड्डा बघितला, खड्ड्यामध्ये ट्रकचं चाक जाताना बघितलं, खड्ड्यामध्ये अख्खा ट्रक जाताना कधी बघितला का? खड्ड्यामध्ये अख्खा ट्रक गेला, तो कुठे गेला? पुण्यात गेला. त्याच पुण्यामध्ये काही काही बॅनर लागले होते, आधुनिक पुण्याचे शिल्पकार, जे आता उपमुख्यमंत्री पदाची अख्खी अर्धी खुर्ची घेऊन बसणारे एक पुण्याचे शिल्पकार आहेत, त्यांचे संकटमोचक तुमच्याकडे. आणि आता खड्ड्यात अख्खा ट्रक गेल्यानंतर नक्की संकटमोचक काय करणार हाच प्रश्न पडलाय. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरं तर दिल्लीच्या नेतृत्वाकडून महाराष्ट्राच्या नेतृत्वाचे काही पत्रकार बांधव सांगत होते, गोची अशी झालीये का वेषांतर करू करू, पक्ष फोडू फोडू, सरकार पाडू पाडू, प्रेस कॉन्फरन्स घेऊ घेऊ, नंतर डोळे पुसत बंगल्यातून बाहेर येत सांगावं लागलं, अर्धी ते अर्धी घेतो उपमुख्यमंत्री पद. अशी परिस्थिती काही जणांची झाली. त्यामुळे काही ज्येष्ठ पत्रकार सांगत होते, आई जेऊ घालीना न बाप भीक मागू देना, अशी काही नेतृत्वाची परिस्थिती झाली. तर नेतृत्वाची परिस्थिती अशी झाल्यानंतर नेमकं संकटमोचक काय करणार हा मोठा प्रश्न पडला. कारण हे मुद्दाम जाणीवपूर्वक बोलतोय, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला एक कलंक लावण्याचं काम गेल्या काही वर्षांमध्ये सातत्यानं हे केलं गेलं. वेगवेगळ्या योजना येतात. साधं बघा, आता एक योजना आली, ती योजना आल्यानंतर योजनेत सुद्धा एक वाक्य तर आली नाही ताई. गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि संकट मोचकांचे नेतृत्व म्हणता आमचा लाडका देवा भाऊ. आमची बहीणच कन्फ्युज झाली ना भाऊ, नक्की योजना कंची? कारण बहिणीला प्रश्न हा पडतो, योजनेविषयी काही दुमत नाही, आपल्याच हक्काचे पैसे. मग जन्माला आल्यानंतर व्हॅक्सिन घेतो ना, त्याच्यापासून मरणानंतर तिरडीवर जे कफन टाकतो ना, त्या तिरडीवर टाकलेल्या कापडापर्यंत आपण जीएसटी देतोय, आपल्या खिशातले पैसे. पण प्रश्न हा पडतो की खिशातले पैसे, पण तेल गेलं 100चं कितीला गेलं? 130. आणि खोबरं कितीला गेलं? हा, 200 250, 200ला खोबरं गेलं. आता निवडणूक जर झाली दिवाळी तर विचार करा, लाडकी बहीण काय विचार करेल? हे म्हणतील लाडकी बहीण देणार 1500ला, लाडक्या बहिणीला बरोबर कळते ना, दिवाळीचा फराळ करताना अरे खोबरं आणायला लागलं 140चं 200 रुपयांनी, तेल आणायला लागलं 100 रुपयाचं 130 रुपयांनी, बेसन आणायला लागलं एवढ्या यानी. आता तुमच्या मनात जे काय ते मला कळलेलं आहे. आणि त्यामुळं 1500 रुपयाबरोबर बहिणीचा प्रश्न हा पडतो की लाडक्या बहिणीला जर तुम्ही काही देत असाल चांगली गोष्ट आहे, पण बहिणीच्या भावाच्या सोयाबीनला आधी भाव द्या आणि बहिणीच्या बापाच्या कपाशीला तर आधी भाव द्या. साधा विचार करा, कपाशीला भाव किती पाहिजे होता? 10,000 पाहिजे होता का नाही? मिळतोय किती? 7, 6. म्हणजे क्विंटल माग नुकसान किती झालं तुमचं? 4,000चं. एकरात किती क्विंटल काढता? किमान 10 क्विंटल का 5 क्विंटल? 10 क्विंटल काढले तर 40,000चा भाव खिसा मारलाय तुमचा. तुमच्या सगळं लक्षात आहे का नाही तेच बघायला मी मुद्दाम हा प्रश्न काढला होता. जे उपोषण करत होते त्यांनी मागच्या इतक्या वर्षात सोयाबीनला तेवढा भाव आहे का, कपाशीला तेवढा भाव दिला का, याचं आधी नैतिकतेनं उत्तर द्यावं, नाहीतर लई चांगलं पुस्तक आता मला आणून दिलंय, शेतकऱ्याचा आसूड. महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिलेला शेतकऱ्याचा आसूड आता या महायुती सरकारच्या पाठीवर उमटल्याशिवाय महाराष्ट्राला चांगले दिवस येणार नाहीत. म्हणजे आता सुद्धा jamner शहरातली लाईट बंद केली.
Jamner शहरातली लाईट आता बंद केलेली आहे. कदाचित कदाचित लाईट बंद करणाऱ्यांना ह्याचा विसर पडला असेल. कोंबडं झाकलं म्हणून उगवायचं कधी राहत नाही. आणि लाईट बंद केली तरी जामनेर वासियांचा आवाज आणि ही परिवर्तनाची नांदी ही आंधी बनल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करतो भावांनो, इतिहास घडवण्याची संधी फार कमी वेळा आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता आणि समोर इतकी मोठी सल्तनत होती, मुघल होते, आदिलशाह होता, निजामशाह होता, त्यावेळी प्रत्येकाला वाटत होतं हे जमणार नाही, हे शक्य होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतल्या माणसांना सोबत घेऊन हे केलं, ते केलं, तेव्हा इतिहास घडला. तो आमचा तुमचा इतिहास आहे, वैभवशाली गौरवशाली इतिहास आहे. पण या गौरवशाली इतिहासाला जेव्हा जेव्हा नख लावण्याचा प्रयत्न होतो, म्हणजे महाराष्ट्राला एक राज्यपाल लाभले होते, माजी राज्यपाल भगतसिंगजी कोश्यारी. या राज्यपालांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अवमानकारक शब्द काढले. जामनेरच्या लोकप्रतिनिधींनी प्रतिक्रिया दिल्याचं माझ्या ऐकिवात नाही. जामनेरच्या संकटमोचकाने राज्यपालांचा निषेध केल्याचं तुम्ही ऐकलंय का? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, जामनेरच्या संकटमोचकाने विरोध केला का? नाही. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अवमानकारक बोलले. जामनेरच्या संकटमोचकाने राज्यपालांचा निषेध केला का? आता परवा एक विधान करण्यात आलं, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही लोकमान्य टिळकांनी शोधली. महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जे क्रेडिट आहे ते हातोहात काढून घेण्यात आलं. जामनेरच्या संकटमोचकांना हा विरोध केला का? आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला गालबोट लावलं जातं, तेव्हा तेव्हा जर संकटमोचक पुढे येत नसेल तर संकटमोचकाच्या 6 टर्म बास झाल्या. आता परिवर्तन केल्याशिवाय राहू नका, एवढंच कळकळीचं सांगणं आहे.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.